रेल्वे प्रशासनाविरोधात सांगलीच्या वसगडेमध्ये शेतकऱ्यांनी रेल्वे रुळावर झोपून आंदोलन केले. रात्रीपासून रेल्वेबाधित शेतकऱ्यांनी रेल्वे रुळावर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. यामुळे पुणे मिरज रेल्वे सेवेवर परिणाम झाला आहे. संतप्त शेतकऱ्यांनी पुणे लोंढा दुहेरी मार्गावरील एका रुळावर ठाण मांडत आंदोलन सुरू केले आहे. वसगडे येथील 50 ते 60 शेतकऱ्यांच्या पुणे लोंढा दुहेरीकरणासाठी रेल्वे प्रशासनाकडून जमीन संपादित करण्यात आल्या आहेत. मात्र अद्याप जमिनीचा मोबदला देण्यात आला नाही. गेल्या 2 वर्षांपासून शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे. मात्र रेल्वे प्रशासनाकडून दखल घेण्यात येत नाही. यामुळे आक्रमक शेतकऱ्यांनी रेल्वे प्रशासनाकडून संपादित केलेल्या जमिनीवर गेल्या 2 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. मात्र प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काल रात्रीपासून थेट रेल्वे रुळावर ठिय्या मारत झोपून आंदोलन सुरू केले आहे. स्थानिक आणि रेल्वे प्रशासनाकडून शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र मोबदला मिळत नाही तोपर्यंत हटणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.
नमस्कार, मी वसगडे येथील रेल्वे प्रकल्पबाधित शेतकरी आहे. मी गेली 3 दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. मला आत्ता सध्या असं उभा राहताना सुद्धा माझे तोल जात आहेत, पण आमच्याकडं कोणीही प्रशासन किंवा रेल्वे प्रशासन किंवा महाराष्ट्र प्रशासन कसल्याही प्रकारचं आमच्याकडं लक्ष देऊन आमच्या ज्या मागण्या आहेत किंवा जे आमचे जे प्रश्न आहेत हे कोणीही सोडवण्याचा प्रयत्न आजपर्यंत तर कोणी केलेला नाही. निव्वळ नुसतं आश्वासनावर 3 वर्ष झालं नुसतं आम्ही आश्वासनावर आहे. आता आम्हाला इथून पुढं कोणाचं काय ऐकायचं नाही. एकतर आमची आता अशी मानसिक स्थिती झालेली आहे की जगण्यापेक्षा मरण केव्हाही चांगलं, असं जगण्यात काहीही अर्थ नाही असं आमचं आम्हाला आता वाटायला लागलेलं आहे.